नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले यांचा पूर्वजांचा इतिहास या विषयाची मित्रांनो आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महात्मा ज्योतिरावजी फुले यांचे पूर्वज सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी राहायचे. ज्योतिरावांचे पंजोबा गावातील चांगुले होते. चांगुले म्हणजे गावातील 12 बलुतेदारांपैकी एक व्यक्ती. गावामध्ये पाटील आणि कुलकर्णी हे दोघंही प्रमुख व्यक्ती असायचे आणि या दोघंही व्यक्तींचं जे काही साहित्य असेल, अर्थात दप्तर किंवा जे कागदपत्र असतील, त्याची ने आण करण्याची जबाबदारी चांगुल्यांवर असायची. आणि गावामध्ये शेतीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. शेतकऱ्यांकडनं शेतसारा वसूल करण्याचं काम आणि कापणीच्या काळामध्ये पिकांची पाहणी करण्याचं काम चांगुल्यांचं असायचं. मित्रांनो, त्या गावातील जे कुलकर्णी होते ते अत्यंत स्वार्थी होते. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्याने एके दिवशी ज्योतिरावांच्या पंजोबांसोबत भांडण केलं आणि मित्रांनो, ते भांडण अत्यंत वाढत गेलं. आणि मित्रांनो, त्याच भांडणामध्ये ज्योतिरावांच्या पंजोबांना त्या कुलकर्ण्याचा खूप राग आला आणि त्यांनी त्याच वेळेस त्या कुलकर्ण्याला संपवलं आणि त्याच दिवशी त्यांनी त्या गावाला रामराम ठोकला. आणि नंतर मित्रांनो, ज्योतिरावांचे पंजोबा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खानवडी या गावामध्ये राहू लागतात आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा आपला एक नवा संसार उभा केला आणि त्याच गावामध्ये त्यांना एक मुलगा झाला. त्या मुलाचं नाव त्यांनी शेटीबा ठेवलं. हा मुलगा लहानपणापासनं वडिलांचा अत्यंत लाडामध्ये वाढला आणि म्हणूनच या मुलाला लहानपणापासनं काम करण्याची आणि कष्ट करण्याची आवड नव्हती. आणि पुढच्या काळामध्ये या शेटीबावर ज्यावेळेस संसार करण्याची जबाबदारी येते त्यावेळेस त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची होते. आणि पुढच्या काळामध्ये या शेटीबाला 3 मुलं होतात. मोठ्याचं नाव रानोजी, दुसरा कृष्णा आणि गोविंदराव असं हे तिघही मुलांचं नाव. आपल्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळं या तिघही मुलांना लहानपणापासूनच भाकरीसाठी दुसऱ्यांकडं चाकरी करावी लागते. दुसऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या राखण्याचं काम हे मुलं लहानपणापासून करू लागतात. ही मुलं लहानपणापासून अत्यंत जिद्दी आणि कष्टाळू होती आणि म्हणून ज्या व्यक्तीकडं ही मुलं काम करायची त्याच व्यक्तीनं या मुलांना फुलांच्या व्यवसायाबद्दल माहिती दिली आणि त्या दिवसापासून मित्रांनो, हे तिघही मुलं पुण्यामध्ये फुलांचा व्यवसाय करू लागली. आणि पाहता पाहता या मुलांनी त्या व्यवसायामध्ये स्वतःचं नाव निर्माण केलं आणि पुण्यातील लोकसुद्धा आता या मुलांना ओळखू लागली. आणि पाहता पाहता या मुलांच्या नावांची कीर्ती पुण्यातील पेशव्यांपर्यंत पोचली.
आणि मित्रांनो, त्यावेळेस पेशव्यांनी या मुलांना आपल्यासाठी काम करण्याची संधी दिली आणि त्या दिवसापासून मित्रांनो हे तिघही मुलं पेशव्यांसाठी काम करू लागले, पेशव्यांसाठी फुलांच्या वस्तू बनवून देऊ लागले. आणि मित्रांनो, पाहता पाहता या मुलांनी चांगल्या प्रकारे काम करून दाखवलं आणि पेशवेसुद्धा या मुलांच्या कामावर खुश झाले. आणि त्यावेळेस पेशव्यांनी या मुलांना 35 एकर जमीन भेट दिली आणि अशा प्रकारे या मुलांनी त्या व्यवसायामध्ये स्वतःचं नाव निर्माण करून पुण्यातील लोकसुद्धा आता या मुलांना गोरेऐवजी फुले म्हणून ओळखू लागले. आणि त्या दिवसापासून मित्रांनो या कुटुंबातील व्यक्तींनी आपलं गोरे हे नाव बदलून आपल्या नावापुढं फुले हे नाव लावायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, पुढच्या काळामध्ये शेटीबाचा मृत्यू होतो आणि मित्रांनो त्यावेळेस हे तिघही भाऊ आपल्या वडिलांच्या मामाकडं अर्थात झगडे पाटील यांच्याकडे जाऊन राहू लागतात. मित्रांनो, या तिघही भावांमध्ये जो सगळ्यात मोठा भाऊ होता रानोजी, तो अत्यंत चतुर आणि स्वार्थी होता. त्यानं स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी पेशव्यांनी जी 35 एकर जमीन या मुलांना भेट दिली होती ती जमीन त्यानं एकट्याच्या नावावर करून घेतली आणि आपल्या दोघंही भावांना त्यानं या जमिनीमध्ये वाटा दिला नाही. पुढच्या काळामध्ये मित्रांनो 1818मध्ये पेशवाईचा अंत होतो आणि महाराष्ट्रामध्ये इंग्रजांची सत्ता त्यावेळेस येते. आणि मित्रांनो, त्यावेळेस पेशवाईवर अवलंबून असणारे जे काही महाराष्ट्रातील कुटुंब होते त्या सर्व कुटुंबांना आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना नवीन व्यवसाय शोधावा लागला. आणि मित्रांनो, तीच वेळ फुले कुटुंबावर सुद्धा येते. आणि मित्रांनो, त्यावेळेस कृष्णाजी आणि गोविंदराव यांना पुन्हा आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी नवीन व्यवसाय शोधावा लागतो. आणि त्यावेळेस मित्रांनो गोविंदराव पुण्यामध्ये गोविंदरावांनी भाजीपालाचा व्यवसाय सुरू केला आणि त्या दिवसापासून ते भाजीपालाचा व्यवसाय करू लागले. आणि पाहता पाहता त्यांनी त्या व्यवसायामध्ये सुद्धा स्वतःचं नाव निर्माण केलं. आणि पुढच्या काळामध्ये मित्रांनो गोविंदरावांचा चिमणाबाई यांच्यासोबत विवाह होतो आणि गोविंदरावांना त्यावेळेस दोन मुलं होतात. मोठ्या मुलाचं नाव त्यांनी राजाराम ठेवलं आणि दुसऱ्या मुलाचं नाव ज्योतिराव. आणि मित्रांनो, याच ज्योतिरावांनी पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला शिक्षणाचा, समता, बंधुत्व आणि मानवतेचा मार्ग दाखवला. अशा प्रकारे मित्रांनो क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले यांचा हा पूर्वजांचा इतिहास. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.